पोलीस स्टेशनला तक्रार दिल्याच्या रागातून प्रशांत जालिंदर मुळे याने दीपाली संजय गाडेकर व शैला उर्फ भारती विजय थोरात या गप्पा मारीत असलेल्या मैत्रिणींवर प्राणघातक हल्ला करून गंभीर जखमी केले. याबाबतची फिर्याद दीपाली संजय गाडेकर, वय 27 वर्ष, राहणार निरामय सोसायटी, कोल्हेमळा, नारायणगाव यांनी पोलीस स्टेशनला दिली. शनिवार दिनांक 6 जुलै दुपारी 12च्या सुमारास फिर्यादी दीपाली व त्यांची मैत्रीण शैला उर्फ भारती या दोघी कोल्हेमळा येथील फिर्यादी राहत असलेल्या ठिकाणी पार्किंगमध्ये गप्पा मारत उभ्या असताना प्रशांत जालिंदर मुळे हा त्यांच्या चॉकलेटी रंगाच्या स्कूटीवर त्यांच्याजवळ आला व तुम्ही माझ्या विरोधात नारायणगाव पोलीस स्टेशनला तक्रार दिली असे म्हणत त्यांनी त्याच्या हातातील लाकडी दांडक्याने या दोन्ही मैत्रिणींवर प्राणघातक हल्ला केला. यात शैला उर्फ भारती विजय थोरात यांच्या हाताला मार लागून हात फ्रॅक्चर झाला. त्यानंतर आरोपी मुळे यांनी त्यांच्या हातात चाकूने दीपाली यांच्या डाव्या खांद्यावर वार करून गंभीर जखमी केले. पोलिसांनी तपास करून आरोपीला ताब्यात घेतले असून पुढील तपास नारायणगाव पोलिसांचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विनोद धुर्वे आणि त्यांचे सहकारी करीत आहेत.
आणि दीपाली संजय गाडेकर, राहणार नारायणगाव यांनी दिलेल्या तक्रारीवरून काल आपण जे पूर्वी IPC होतं, इंडियन पिनल कोड, ते आता भारतीय न्यायसंहिता यामध्ये नवीन 2023च्या कायद्यान्वये नवीन बदल झालेला आहे. त्याच्यानुसार दीपाली संजय गाडेकर यांनी काल दिलेल्या तक्रारीवरून आपण प्रशांत जालिंदर मुळे यांनी त्यांच्या म्हणजे दीपाली संजय गाडेकर आणि शैला उर्फ भारती विजय थोरात यांना लाकडी दांडक्याने आणि चाकूने मारहाण केल्याबाबत तसेच त्यांना गंभीर जखमी केल्याबाबत नारायणगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामध्ये भारतीय न्यायसंहिता जे कलम 109, म्हणजे पूर्वीचं IPCचं 307 आहे, तर ते आता 109 झालेलं आहे. तसेच भारतीय न्यायसंहिता 118(1), 115(2), 352, 351(2), 351(3) प्रमाणे नवीन गुन्हा या ठिकाणी आपण दाखल केलेला आहे. त्यामध्ये आपण जे आरोपी आहेत प्रशांत जालिंदर मुळे यांना या ठिकाणी अटक केलेली आहे आणि त्यांना माननीय न्यायालयात हजर केलं असता त्यांना 2 दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केलेले आहे. तर अशा प्रकारे आता म्हणजे कायद्यामध्ये जो बदल झालेला आहे त्याप्रमाणे आता आपण या ठिकाणी नवीन कायद्याच्या अंमलबजावणीला सुरुवात केलेली आहे. Thank you.